नमस्कार आज आपण पुणे शहरामधील एक बहुचर्चित असा प्रकल्प म्हणजे नदी सुधार प्रकल्प या नदी सुधार प्रकल्पावरती आज आपण आहोत मुळामोठी मुळा पात्रामध्ये येवड्याचा भाग आपल्याला मागे दिसतो आणि त्याच्याबरोबर खाली नदीपात्रात आपण उतरलो आहे की ज्या ठिकाणी मेन जो नदी सुधार प्रकल्पाचा एक काय म्हणतात रोल मॉडेल रोल मॉडेल जे रोल मॉडेल म्हणतात ते रोल मॉडेल ठिकाणी बनवलं होतं आणि मला वाटतं की दोन हजार बावीसच्या निवडणुकीदरम्यान अगदी महापौर असतील पुणे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे असतील पुण्याचे महापौर असतील पुण्याचे सगळे जे काय भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते नगरसेवक होते ह्यांनी जे काही हे रोल मॉडेल सगळीकडे फिरवलं होतं पुणे शहरात बऱ्याच ठिकाणी होल्डिंग लागले होते त्याच्यामध्ये की होय हो आम्ही कर ते करून दाखवलं होय आम्ही केलं सुधार प्रकल्पाचा एक असा आपल्यासमोर चित्र उभं केलं होतं आणि मी परवा दिवशी आमच्या मनोज ठोकळांच्या संपर्क कार्यालयाकडे चाललो होतो आणि त्यावेळेस जाता जाता या नदी प्रकल्प गार्डनच्या त्या पुलावरती आल्यानंतर सहज काच खाली गेली गाडीची आणि आपलं ज्या प्रकल्पावरती आम्ही भरपूर काम केलं त्या प्रकल्पाकडं पाहिलं तर मला तिकडून त्याची झालीच दुरावस्था दिसली पुलावरून मग मी त्या दिवशी ठरवलं की या ठिकाणी येऊन हे जे काही गोष्टी आहेत जे काही हसवलं जाते पुणेकरांना हे सगळं तुमच्या समोर मांडायचं आणि हे भूल थापा ह्या कशा पद्धतीने आहेत की आज जे काही एक सुंदर असं छान छान रोल मॉडेल आपल्या समोर उभं केलं होतं आज त्या रोल मॉडेलचा पूर्ण वाट लागली एक वर्षामध्ये नशीब ह्या सर्व लोकांचं चांगलं आहे की यावर्षी कोणताही पाऊस मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये झाला नाही नाही तर हा जो काही प्रकल्प आहे याच्यामध्ये स्थानिक पदाधिकारी आमचा या भागाचा उपविभागाध्यक्ष मनोज टोकळे आमचं इकडचे दे शाखा अध्यक्ष शुभम मलाटे आमचे बाकीचे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत हे सांगू शकतील की स्थानिक लेवलचे इथं पाणी कुठपर्यंत असतं आणि ते काय झालं असतं तर तत्पूर्वी मी तुम्हाला ह्या जो प्रकल्प आता तुम्ही आठवा मान्य महापौरांच्या फेसबुक पोस्टवरती जा माननीय शहराध्यक्ष जे त्यावेळेस होते भारतीय जनता पार्टीचे त्याच्या फेसबुक पोस्टवरती जावा अजून जे पेज त्यांचं होतं त्या पेजवरती जा पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या पेजवरती जाऊन ज्या ज्या महानगरपालिकेचं पेज आहे पेज स... त्या पेजवरती जर जा जाऊन आपण मागच्या वर्षीचे हे फोटोज पाहिले तर आपल्याला सगळ्यांना कळून येईल की त्यावेळेस ज्या पद्धतीने तुम्हाला आम्हाला इतके छान छान फोटो दाखवलं होतं इतकं स्वप्न बाहेरनं लोक यायचे आता इथं कोल्ह कुत्रं बी दिसाय ना आम्हाला बाहेरनं मग व्हिजिटर्स व्हिजिटर्स येत होते कंपन्यांना बोलवलं जात होतं शाळांच्या व्हिजिट घेतल्या होत्या आणि त्याचे सगळे फोटो सगळीकडे पसरवले होते की अशा प्रकारे पुण्याचा नदी असेल एक वर्षानंतर ना असं काय झालं बर निवडणुका लांबल्या म्हणून निवडणुका लांबल्या म्हणून तुम्ही ह्या सगळ्या प्रकल्पाची वाट लावली आपण इकडे खाली पाहू शकतो हा सगळा इतका चांगल्या प्रकारे हा बेड तयार करण्यात आला होता करोडो रुपये ह्याच्यावरती खर्च करण्यात आला अगदी खालपर्यंत तुम्ही पाहिलं खालच्या बाजूला सुद्धा लॉन टाकलेलं होतं आणि इथं त्या बाजूला फ्लॉवर बेड होते चांगले फुलांचे अशी मला आठवते चांगली पिवळ्या लाल रंगाची फुलं इकडं अशी त्या वेळेस दिसत होती परंतु आजच्या परिस्थितीमध्ये एकही फुल इकडे नाहीये हे गवत असं नाही का एखादा गोठ्यावाला कसं का गवत कापून नेतो अशा प्रकारे गवत कापून नेलंय ते आपण पाहू शकतो सगळं जलपरणी दिसतीये इकडं सगळी कशी आहे इकडच्या समोरच्या बाजूला एक नजर मारली इथं समोरच्या बाजूला पण बघा एवढं चांगलं प्लांटेशन समोरच्या बाजूला सुद्धा केलं होतं हस्तिकडे सुद्धा काय नाही आता डोळ कापून कुठे टाकले बघा झाडांना पाणी नाहीये तिकड पलीकडच्या बाजूला जर आपण पाहिलं त्या भिंतीच्या कडेने सुद्धा सगळे गवताचे असे टाकले हाच का तुमचा आरेबडी हाच तुमचा नदी सुधार प्रकल्प अरे साधा त्या मातीला कलर पण राहिला नाही ही माती पण काय डुप्लिकेट माती आणली होती का काय माहिती कारण त्या फोटो मध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर इतकी लाल रंगाची माती आहे आणि त्या मातीला कलर सुद्धा राहिला नाही त्या मातीला कलर सुद्धा राहिला नाही आज आज ह्या सगळ्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये ना आमचे पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप थोडक्यात माहिती देतील की आरबी प्रकल्पामध्ये आज आम्ही समोर हो आलो होतो तिथं काय होतं आज काय नमस्कार नमस्कार मी नितीन जगताप महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेचा पुणे शहराध्यक्ष गेल्या जवळपास एक दीड वर्षापासून सन्मान्य सरचिटणीस आणि नगरसेवक वसंत मोरेंच्या माध्यमातून आणि पर्यावरण सेनेच्या माध्यमातून आम्ही आर एफ डी या विषयावर काम आहे मधले एक पाच सहा महिन्यात आम्ही मुद्दाम या प्रकल्पामध्ये काय इंटरफेअर केला नाही की आम्हाला बघायचं होतं की हा जो टप्पा तयार केला आहे नदीचं जे काम आहे त्याच्यामध्ये काय आहे आणि जसं आम्ही विचार केला तसंच घडलं आणि जसं आम्ही तुम्हाला सांगितलं तीच परिस्थिती ओढवली हा समोरचा जो नदी काठ दिसतोय ना ज्यावेळी आम्ही मागच्या वेळी एक पाच सहा आठ महिन्यापूर्वी पावसाच्या अगोदर येऊन गेलो होतो ह्या बंदराची उंची एवढी नव्हती समोर जो दगडापर्यंतच होती ती उंची वाढवली गेली आहे नदीची रुंदी तिकडून दोनशे फूट आणि इकडनं दोनशे फीट असे जवळ चारशे साडेचारशे मीटर फुटाने नदीचं हे पात्र लहान झाले दुर्दैवाने आणि सुदैवाने दुर्दैवाने याच्यासाठी म्हणेल की जर पाऊस मोठा झाला असता आणि जर इथून पाणी गेलं असतं ना मोठं तर ह्या प्रकल्पाचं काय झालं असतं हे आपल्याला बघायला मिळालं असतं पण ते आपल्याला बघायला नाही मिळालं आणि सुदैवाने यासाठी म्हणाल की जर मोठं पाणी आलं असतं तर पुणे शहराची आणि या परिसराची काय परिस्थिती असते हे आपल्याला पाहवलं नसतं म्हणून सुदैवानं मोठं पाणी आलं नाही हे आपलं सुदैव आपण समजू परंतु ज्यावेळी या प्रकल्पाची सुरुवात झाली त्याच वेळेस आम्ही सांगितलं होतं की हा जवळपास साडेचार हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे पुणे शहराचं संपूर्ण वर्षाचं बजेट नऊ हजार कोटी रुपयाचं असतं त्यातलं साडेचार हजार कोटी म्हणजे अर्ध बजेट झालं भले केंद्र शासनाकडे त्याला काय पैसे आले महानगरपालिकेकडून काय पैसे आले सगळं पैसे काय पुणे शहराच्या बजेटमधले नसले तरी सुद्धा ते प्रोजेक्ट जर साडेचार हजार कोटीचा तुम्ही पुणे शहरावर वेगवेगळ्या माध्यमातून खर्च केला असतं तर पुणे शहराचं ट्राफिक आरोग्य पर्यावरण सगळ्या गोष्टींवर काम होऊ शकलं असतं पण तसं झालं नाही आणि आम्ही विरोध करू राज्याचे उपमुख्यमंत्री यांना मी या माध्यमातून विनंती करेल की आपण आता नव्याने दादा अजितदादा तुम्ही नव्याने पालकमंत्री पुणे शहराचे आहात विकासाचा हात धरण्यासाठी तुम्ही पक्षांतर केले आपण असं जर सांगितलं तर पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून तुमची जी नैतिक जबाबदारी आहे त्यातनं तुम्ही ह्या विषयात लक्ष घालावं आणि हे जे सदोष काम चालू आहे याची माहिती घेऊन हे जर सदोष असेल तर हे थांबवावं या अगोदर आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा के केला पण काहीही झालेलं नाहीये त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तरी कृपया याच्यात लक्ष घालून ह्या विषयात काहीतरी करावं जेणेकरून भविष्यात पुण्याचं होणारं वाटोळं नदीचं होणारं वाटोळं थांबलं जाईल मुळात या प्रकल्पावर काम करत असताना पुण्याचं सुशोभीकरण नदीचं नको आहे आम्हाला पुण्याच्या नदीचं सुशोभीकरण न करता शुद्धीकरण होणं गरजेचं आहे सुएज प्लांट ट्रीटमेंट प्लांट एस टी पी झाले पाहिजेत पुण्याच्या नदीची रुंदी कमी नाही झाली पाहिजे आणि पुण्याची नदी वाचली पाहिजे जैवविधता वाचली पाहिजे अशी आमची मागणी आहे तर या संदर्भात पुढे तुम्हाला तात्या डीपमध्ये बोलतीलच धन्यवाद आपण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला एवढ्याकरता दाखवतो आहे करोडो रुपये खर्च करून या ठिकाणी हा नदी सुधार प्रकल्प चालू आहे मागचं पाठ आणि पुढचं सपाट आता हे सगळं सपाट झालंय आणि बरोबर ह्या हा जो बंड गार्डनचा बंड दिसतोय हा ह्याच्या बरोबर पलीकडच्या बाजूला आता वेगळं काम आशाथ, आशाथ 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 पा पा चालू झालंय बरोबर अशाच पद्धतीचं काम आता हे लेफ्ट बाजूला होतं आता उजव्या बाजूला चालू आहे मला वाटतं तुम्हाला काम करायची करा पण तिकडं एक वेगळं चित्र दाखवत आहे आणि इकडचं मागचं वाटुळं करताय हे कशा करता आज इथं आज आपण हे झाड पाहिलं नाही बघा याच्यावर संपलंय सगळे संपूर्ण कीड याच्यावरती पानं सगळी गेलीत त्याची त्याला एकही पान राहिलेलं नाही आज मला वाटतं की चार आठ दिवसामध्ये या झाडाला एकही पान दिसणार नाही असं संपूर्णपणे ह्याला मुळ पडलीत त्या पानाला सगळी पानं गेली त्याची आणि हे ही एका झाडाला कीड लागली आता ही संपूर्ण या सगळ्या भागामध्ये आता इथं पण हळूहळू हळूहळू या पण झाडांवरती कीड पसरायला लागली त्यामुळे एकही झाड इथलं येणाऱ्या महिन्याभरामध्ये शिल्लक राहणार नाहीये तेव्हा मला वाटतं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे सत्ता येतात जातात लोक बदलतात पक्षाची आज सत्ता असती उद्या नसते परंतु प्रशासनाने या सगळ्या गोष्टी करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या पाहिजेत जर एखादा माझा आज तुम्ही पाहिलं कात्रदला या तुम्हाला मी दाखवतो कात्रजमध्ये दोन हजार सतरा साली मी जेव्हा पहिल्यांदा नगरसेवक झालो दोन हजार अठरा साली अवघ्या आठ महिन्यामध्ये मी मान्य राजसाहेब ठाकरेंच्या हस्ते अहिले पुणेश्लोक राजमाता आहिले होळकर उद्यान मी केलं आज सहा वर्ष होत आली त्या उद्यानाला आज आहे न तर असं ना तसं आज आहे तसंच आहे ॲज इट इज फक्त सहा लोकांच्या माध्यमातून मी ते आजही ते उद्यान डेव्हलप ठेवलंय म्हणजे ह्याला माझी स्वतःची आत्मशक्ती एवढी मोठी आहे की मला वाटते की मी केलेलं गार्डन उद्ध्वस्त होऊ नये महानगरपालिकेच्या आयुक्तांना वाटत नाही का ज्या भारतीय जनता पार्टीने मोठी मोठी स्वप्न पुणेकरांना मोठ्या मोठ्या होल्डिंगच्या माध्यमातून दाखवली त्यांना या गोष्टी दिसत नाहीत का कधी नदी सुधार प्रकल्पावरती ते आलात का कधी नदी सुधार प्रकल्पाचं आता काय झाले वाटोळं झाले काय झाले काय कोण बघायला येते का आता या सगळ्या गोष्टी करत असताना आमचा स्थानिक या भागाचे उपविभागाध्यक्ष मनोज ठोकळ इथं पाणीची लेवल काय होती किती असती आणि त्याच्यापासून येरावडा परिसरातील नागरिकांना काय धोका निर्माण होऊ शकतो ते सांगते जय महाराष्ट्र मी मनोज ठोकळ मनसे उपविभागाध्यक्ष वडगाव श्री मतदारसंघ आत्ता आपण ह्या ज्या प्रकल्पावर उभा आहे या प्रकल्पा प्रकल्पासंदर्भात तात्या आणि नितीन भाऊंनी अतिशय सविस्तर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत पण आपण जर पाहिलं तर याची रुंदी कमी झालेली आहे आणि हा जो मागे विसर्जन घाट बनवलेला आहे त्या त्या ठिकाणपर्यंत पावसाळ्यामध्ये पाणी येत असतं आणि जर पाणी तिथपर्यंत आलं तर ह्या प्रकल्पाचं काय होईल ह्या प्रकल्पाचं नुकसान तर होईलच परंतु येरोडामधील नागरिकांच्याही जीवाला धोका भविष्यामध्ये उद्भवल ह्याच जबाबदार कोण नक्की यांनी काय करून दाखवलं हे हे सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे ह्या असा वायफट खर्च करण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी बजेट खर्च केलं पाहिजे एवढंच बोलतो थांबतो जय जय महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी करत असताना आता आर एफ डी प्रकल्प जी ट्वेंटी हे असे खर्चिक प्रकल्प पुणे शहरामध्ये येतात राज्य सरकारला तर या सगळ्या गोष्टींमध्ये बघायला वेळच नाही आहे कारण त्यांचा वेळ निम्मा अर्धा वेळ त्यांची स्वतःची सत्ता वाचवण्यातच जातोय पण पुणेकरांनी या सगळ्या गोष्टी डोळे उघडून ठेवून डोळे उघडे ठेवून पाहिल्या पाहिजेत आम्ही मुद्दा म्हणून दाखवतोय आता इथून पुढं सुद्धा या ज्या जे मोठे मोठे प्रकल्प हे पुणे शहरामध्ये राबवले जातात याचे धोके काय होऊ शकतात या आर एफ डीच्या माध्यमातून पुणे पुणे शहरामधील ज्या एन जी ओज आहेत ज्या संघटना आहेत त्या संघटनांच्या माध्यमातून आम्ही एक मोठा मोर्चा सुद्धा केला होता पुणेकरांनी आम्ही पुणेकरांना आवाहन केलं दहा हजारापेक्षा जास्त लोक आमचा पैसा आहे जनतेचा पैसा आहे हा अशा प्रकारे त्याची माती होती अरे मातीला सुद्धा कलर नाही त्या मातीचा तुम्ही कलर पाहिला इतका लाल भडक कलर आहे जा त्या महापौराच्या फेसबुक वरती जा महानगरपालिकेच्या फेसबुक वरती जाऊन बघा पेज वरती जाऊन बघा त्या टायमाला काय कशा पद्धतीने हा प्रकल्प दिसत होता आणि आज या प्रकल्पाचं कसं वाटतोळ झालंय तेव्हा आपण सर्वांनी या गोष्टी आम्ही तुमच्या नजरेत आणून दिल्या तुम्ही लक्षात ठेवावं फक्त टेंडरसाठी शहराचा विकास एवढाच दाखवला जातोय शहराचा विकास जर जा करायचा असेल ना त्याला एक नियोजन पद्धतीने विकास करावा लागेल आणि ते आम्ही आमच्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही आमच्या भागामध्ये करून दाखवले सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी जी ब्ल्यू प्रिंट आपल्याला दाखवली होती महाराष्ट्राला एक अतिशय सुंदर स्वच्छ अशा महाराष्ट्राचं स्वप्न जे राजसाहेबांनी पाहिलेलं आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी पहिल्यांदा कुणी काम केलं असेल तर वसंत मो कात्रज परिसरामध्ये केलेले आहे तुम्ही कात्रज परिसरामधले सगळे विषय जर येऊन पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने तिकडे आम्ही डेव्हलपमेंट केल्यात रात्रीचा दिवस एक करून मी त्या ठिकाणी थांबून काम करून घेतो मला वाटतं कोट्यवधी रुपये किती कोटी साडेचार हजार साडेचार हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे आर एम डी हा नदी सुधार प्रकल्प था। साडेचार हजार कोटी रुपयांनी हा प्रकल्प चालू आहे अजूनही याची किंमत मला वाटते की पूर्ण किती बेल्ट या नऊ अकरा टोटल अकरा बेल्ट आहे आणि हा पहिला बेल्ट आहे हा पहिला बेल्ट आहे खालपासून अंबड गार्डन पासून सुरुवात झाली तर डायरेक्ट वरपर्यंत वारसे कुठला पर्यंत जवळजवळ हे अकरा हा एक पहिला आहे अशी अकरा खालपर्यंत डायरेक्ट मुंढव्यापर्यंत आणि इथं वरती संगम ब्रिज तिथपासून हे सगळे असे बेल्ट अकरा बेल्ट करणार आहेत एका ठिकाणी जर एवढा वाटोळ केला असेल तर सेकंडचं काम चालू आहे आम्ही त्याचं सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आता पुढच्या लाईव्ह आमचा होणार तर त्या ठिकाणी होणार आहे की कशा पद्धतीने नदी बारीक करण्याचं काम नितीनने जो सांगितलं आमचा अतिशय बारीक आम्ही अभ्यास केला इथं दोनशे फूट येरोड्याच्या बाजूने आणि दोनशे फूट बनगार्डनच्या बाजूने जिकडं गार्डन आहे प्रत्यक्षात असा सातशे फुटाची ही नदी होती ही सातशे फुटाची नदी दोनशे फूट तिकडून आणि दोनशे फूट इकडून अशी कमी केली आहे बरं ह्या नदीची जर डेप्त आम्हीसुद्धा गुजरातला जाऊन आलो आहे आम्हीसुद्धा साबरमती पाहिलेली आहे साबरमतीमध्ये काम करत असताना तिची खोली केली होती इथं एक सुद्धा खोरं एकसुद्धा टिका वातमध्ये मारल्या गेला नाही आणि हिची विड तुम्ही कमी केली खोली केलेली नाही साबरमती आम्ही पाहिली साबरमती किती खोल केली होती आणि त्याच्यानंतर मग एक जर गुजरातला एक नियम असेल पुण्याला एक वेगळा नियम असेल असं कसं चाललं त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही ते, ते दाखवले ना स्वप्न पुणेकरांना साबरमतीचंच दाखवलं आहे मग साबरमतीचं स्वप्न सा दाखवलं आम्ही साबरमती स्वतः खोदताना पाहिलेली आहे साबरमतीच्या कडेला झालेले मोठे मोठे प्लॉट जे आहेत ते दाखवलेले आहेत ते बघितलेले आहेत आम्ही स्वतः गुजरातला गेलो होतो सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला साबरमती जो तिकडं नदी सुधार प्रकल्प होता त्या टायमाला तो सुद्धा पाहायला लावला होता म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाहून आलो त्यामुळे ह्या विकासामध्ये ते खोटं चाललंय हे थोतांडे सगळं ही फसवणूक आहे जर इथं तुम्ही एक बेल्ट करताय आणि तो बेल्टचं वाटोळ करून तुम्ही पुढचा बेल्ट करताय म्हणजे ही पुणेकरांची एक प्रकारे चाललेली फसवणूक नके पुणेकरांनी वेळेस या सगळ्या विषयामध्ये जागं व्हावं आणि डोळे उघडे ठेवून येणारी जे मान येणारी जी निवडणूक आहेत या निवडणुकांमध्ये आपण आपली सत्सद विवेकबबुद्धी जागी द्यावा आणि आपल्याला फसवतोय कोण नक्की या विषयाकडे लक्ष ठेवून आपण काम करावं सगळ्यांनी मला वाटतं की जर प्रकल्प करणार असेल तर प्रशासनाचं पहिलं कर्तव्य हे की प्रशासनाने जर इथं प्रकल्प केलाय आता कुणी लोकप्रतिनिधी नाही येत नगरसेवक मग आता इथं प्रशासन का लक्ष देत नाही हे गवत जायला कसं कापून नेले इथले फ्लॉवर बेड कुठे गेले इथले मातीचा कलर कसा गेला हे सगळ्या प्रकल्पांवरती प्रशासनाने आयुक्तांनी लक्ष ठेवावं एवढीच माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे आणि पुणेकरांनी दाखवतो बेसिन त्याच्यावर काम होणं गरजेचं काम होणं गरजेचं आणि संपूर्ण खा नदीमध्ये ड्रेनेजचं पाणी आहे सुएज प्लांट ट्रीटमेंट प्लांट काही काम केलेलं नाहीये फक्त शोषणकरण चालू आहे आपण जर पाहिलं ना हे सगळं सगळं ड्रेनेज सगळं ड्रेनेज शंभर टक्के ड्रेनेजचं पाणी आहे कारण आता कुठलाही पाणी नदीमध्ये नाही सोडलेलं हे जे एवढं मोठं पाणी दिसतंय ना हे सगळं पुढं उजनीला जातं म्हणजे एक प्रकारे आपण पाप करतोय सोलापूरच्या नागरिकांना आपण अक्षरशः पुण्याचं मलमूत्र पासतोय ते सगळं उजनीमध्ये जात आहे आणि इथून पुढं पुरंदर उपसासारख्या योजना असतील त्या ठिकाणी सुद्धा जो काही मुंडव्या जॅक्वेलमधनं पाणी उचललं जातं ते पाणीसुद्धा वरतीचं जातं याच्यामध्ये हो तालुका पुरंदर तालुका पुरंदर उपसा योजना ती आपली उरळी कांचनची शिंद शिंदवणे घाटातली शिंदवणे घाटातली जी योजना आहे तिथे हे सगळं पाणी जातं अक्षरशः त्या भागातल्या नद्यांचे ज्या त्या भागातल्या विहिरींचे सगळे स्रोत बोरींचे सगळे स्रोत अतिशय दूषित झाले शेतामध्ये पाणी शेतामध्ये उघड्या पायाने तर पायाला पायाला जखमा येतात सूज लोकांच्या पायाला जखमा होतात अशा प्रकारे आपण ह्याच्यावरती ट्रीटमेंटवरती काम करायचं सोडले आणि नुसतं छान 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 लाली पावडर लावायचं काम चाललंय तेव्हा पुणेकरांनी या लाली पावडर लावणाऱ्यांना आता लक्षात ठेवावं आणि यांनाही एकदाची लाली पावडर लावावी एवढंच मी आजच्या या लाईव्हच्या दृष्टिकोनातून सांगतो सर्वांनी पुन्हा एकदा मी सगळ्यांना हे दाखवायला हवं की कशाप्रकारे हे वाटूळ झाले आणि यानंतर हा लाईव्ह संपेल बघा वरती लाईटच नाही हे यांचं सुशोभीकरण हा यांच्या नदी सुधार प्रकल्प पोल लावलाय पोलला ना कनेक्शन येण्या वरती लाईट आहे झर सगळी झाडं किरली या महिन्याभरात काहीच राहणार नाही एका महिन्यामध्ये या महिन्यामध्ये सगळं वाटप होऊन जाईल समोरच्या बाजूला जे दरवाजे दिसतात जुन्या पुलाचे जुन्या पुलाचे दरवाजे बघा ते थोडं झुम करून दाखव तिथला आणि इथला जुन्या पुलाचे दरवाजे बघा पूर्णपणे आता ते मातीच्या ठिकाणी व्यापून टाकलेले आहेत आता आपण उभे आहेत ना ही नदीचे पात्र आहे शेटच ही नदीचं पात्र आहे इथून खालपर्यंत हा भरावे आणि या बरावावर हिशोबी सुशोभीकरण केलंय भविष्याच्या वेळेस पाणी येईल हा सगळं वाहून जाणार आहे तिथं पण आता बिंद टाकायचं काम चाललं आहे सेम काम तिथे चालू म्हणजे हे नसताना पण तिथं पाणी परत माझं आपलं त्या होळकर होतं नाही का ती वस्ती येते त्याच्यामध्ये जर आता जर जोरात जर म्हणजे पूर आला ना तर त्या